बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. केंद्रातील मोदी सरकारनं आज सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय जाहीर केलाय. केंद्र सरकारनं आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली असून दोन हजार सव्वीस पासून त्याची अंमलबजावणी होईल. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनात एकशे शहाऐंशी टक्के वाढ होणार आहे. किमान वेतन चौतीस हजार रुपयांच्या वर असेल आणि पेन्शन सतरा हजारांच्या वर असेल असा अंदाज आहे. त्यामुळे सरकारी बाबू आणखी मालामाल होणार आहेत. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर तरी खाबुगिरी कमी होईल का याबाबत मात्र कायम उत्सुकता असणार आहे.
दोन हजार चौदामध्ये सातवा वेतन आयोग गठीत झाला आणि एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू झाला. त्यामुळं सरकारी कर्मचाऱ्यांची अक्षरशः चांदी झाली. सातव्या वेतन आयोगातून किमान सात हजार ते अठरा हजार रुपये पगारवाढ झाली. आता केंद्र सरकारनं आठवा वेतन आयोग मंजूर केलाय. केंद्रातील मोदी सरकारनं दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू करण्यास मान्यता दिली आहे. शिवाय आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष आणि दोन सदस्यांची नावं लवकरच जाहीर होतील. आठवा वेतन आयोग लागू झाल्यावर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शनमध्ये घसघशीत वाढ होणार आहे. किमान वेतन चौतीस हजार पाचशे साठ रुपयांपर्यंत जाईल, तर पेन्शनची किमान रक्कम सतरा हजार दोनशे ऐंशी रुपयेपेक्षा अधिक असेल असा प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळं सरकारी बाबू आणखी मालामाल होतील. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज आठवा वेतन आयोग लागू होणार असल्याची घोषणा केली आणि सरकारी कर्मचाऱ्यांना जणू पुन्हा एकदा लॉटरी लागली. पण किमान आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतरही सरकारी कार्यालयातील भ्रष्टाचार, खाबुगिरी आणि लाचखोरी कमी होईल का या प्रश्नाचं उत्तर कुणीच छातीठोकपणे देऊ शकत नाही.